श्री स्वामी समर्थ. मी तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला गोकुर्णीच्या फुलाचा उपाय सांगणार आहे. गोकुर्णीचे फूल म्हणजेच अपराजिताचे फूल हे दोन कलरमध्ये असतात, एकतर पांढरं आणि निळं. आणि हे व याची या फुलाने आपण खूप साऱ्या आपले उपाय करू शकते. चला तर बघूया आपण ते कोणते कोणते उपाय आहेत. तुम्हाला पैशाची गरज आहे, तुमच्या घरात तर आहे, तर आपल्याला आपण खूप कष्ट करतो आपल्या परिवाराचा आपल्याला सांभाळ करण्यासाठी, पण पैसा काही टिकत नाही, तर त्यासाठी आपण हा उपाय करूया. चला या उपायाकडे वळूया आपण. याचे अनेक उपाय आहे. त्या त्यामधून पहिला उपाय म्हणजे सोमवारी वाहत्या नदीत पाच फुलं गोकुर्णीची आपल्याला वाहल्याने आपल्या घरात स्थिर लक्ष्मी राहते. हा अतिशय चांगला उपाय आणि प्रभावकारी उपाय आहे. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे नोकरीमध्ये प्रगती होत नसेल किंवा व्यवसायामध्ये अडचणी येत असेल तर आपण काय करायचं, गोकुर्णीचे पाच फुलं घ्यायची आणि निळ्या कपड्यामध्ये बांधून ते कामाच्या ठिकाणी ठेवायचे. त्यामुळे आपल्या कामामध्ये प्रगती आणि नफा होईल. त्यानंतरचा तिसरा उपाय म्हणजे नोकरीमध्ये प्रमोशनसाठी, नोकरीमध्ये आपले काही जर प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह होण्यासाठी गोकुर्णीचे फूल आपल्यासोबत ठेवायचं. रोज एक तुम्हाला देवाजवळ वाहल्यानंतर ते वाहल्यानंतर त्यातली एक फूल नेहमी आपल्यासोबत ठेवायचे, त्याने आपल्याला नोकरीमध्ये फायदाच होणार आहे. त्यानंतर चौथा उपाय म्हणजे मंगळवारी मंगळवारी आपली कुलदेवी दुर्गादेवी, महालक्ष्मी, हनुमान देवबाप्पा यांना हे फू गोखुर्णीचे फूल वाहायचे आणि त्यांना हे फूल वाहिल्यानंतर पूजा झाल्यानंतर त्यातलं एक फूल आणायचा आणि ते फूल आपल्या तिजोरी किंवा पर्समध्ये ठेवायचा. त्यामुळे आपल्या घरात पैशाची कमतरता कधीच भासणार नाही आणि आपल्याकडे अखंड लक्ष्मी राहील. त्यानंतर गोकुर्णीचं निळ्या कलरचं फूल अतिशय प्रभावी म्हणजे साडेसाती जर कोणाला चालू असेल, घरातील कोणाला ना कोणाला एकाला साडेसाती सुरूच असते, त्यासाठी हे निळं फूल शनिदेवाच्या मंदिरात जाऊन वाहायचं आहे. त्यामुळे आपल्याला साडेसातीमधले जे काही प्रॉब्लेम असतील ते त्याचे प्रभाव कमी होताना दिसता येईल. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे सोमवारी महादेवाला गोकुर्णीचे पांढरे फूल जरूर वाहा. या पांढरे फूल वाहल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात. महादेवाला अतिशय प्रिय आहे गोकुर्णीचं पांढरं फूल. त्यानंतरचा उपाय म्हणजे आपली कोणती पण मनोकामना पूर्ण व्हाव व्हावी अशी जर तुम्हाला वाटत असेल तर गोकुर्णीची फुलं घ्यायची आणि त्याचा माळा बनवायची. देवीला, दुर्गादेवीला, आपल्या कुलदेवीला, भगवान हरिविष्णूला, महादेवाला याची नाही का माळा अर्पण करायची. यांनी आपल्याला आपली मनोकामना पूर्ण व्हायला मदत होते. तर हा उपाय तुम्ही जरूर करा. त्यानंतरचा उपाय म्हणजे घरात जर काही वास्तुदोष असेल तर तुम्ही घरामध्ये गोकुर्णीची वेल जरूर लावा. उत्तर आणि ईशान्य दिशेला याची वेल लावा. त्यानंतरचा उपाय म्हणजे वास्तुदोष जर आपल्या घरामध्ये जर असेल तर या झाडा हा झाड सुकत जातो, त्याच्यामुळे याची जास्त काळजी घ्यायची आणि या झाडाकडे झाडाखाली रोज संध्याकाळी दिवा लावायचं. तुम्हाला माझे जर व्हिडिओ जर आवडले असतील आणि असे उपाय जर तुम्हाला नवीन नवीन जर पाहिजे नसतील तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. असे नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला देत जाईल. हे सगळे फूल आणि ही जी वेल आहे ही माझ्या घरातलीच आहे. माझ्या मै मी हे लावलेली आहे. इतके सुंदर फुलं येतात ना याला, पांढरे आणि निळे. मी रोज देवांना वाहते. विष्णू भगवानाला तर अतिशय प्रिय आहे, महालक्ष्मीला तर खूप प्रिय आहे. चला तर thank you. तुम्ही पण करा हा उपाय. बाय.